नमस्कार. आज 5 फेब्रुवारी. आजच्या दिवशी देशविदेशात अनेक घडामोडी घडल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्यातल्या काही ठळक घडामोडींचा धावता आढावा. 5 फेब्रुवारी 2007 रोजी भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स यांनी अंतराळवीर म्हणून अंतराळात 195 दिवस घालवण्याचा विश्वविक्रम केला. यावेळी त्यांनी शॅनन ल्युसिडचा 188 दिवस 4 तासांचा विक्रम मोडला होता. सुनीता विल्यम्स या अंतराळात जाणाऱ्या भारतीय वंशाच्या दुसऱ्या अमेरिकन अंतराळवीर आहेत. भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीर कल्पना चावला होत्या, ज्यांचा स्पेस शटल कोलंबिया दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला होता. सुनीता विल्यम्स या सर्वात लांब अंतराळ वॉक पूर्ण करणाऱ्या पहिल्या महिला अंतराळवीर आहेत. त्यांनी केलेल्या स्पेस वॉकचा एकूण कालावधी हा 50 तास 40 मिनिटं होता. 5 फेब्रुवारी 2010 रोजी अभिनव बिंद्राने नेदरलँड्स आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत 600 पैकी 596 गुण मिळवून सुवर्णपदक जिंकलं होतं. अभिनव बिंद्रा हा भारताचा पहिला वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता आहे. 2008मध्ये ऑलिम्पिकमध्ये त्याने पहिल्यांदा सुवर्णपदक जिंकलं होतं. अभिनव बिंद्रानंतर भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा हा ऑलिम्पिक आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण जिंकणारा दुसरा भारतीय खेळाडू ठरला. 2024मध्ये होऊ घातलेल्या 26 जुलै ते 11 ऑगस्ट दरम्यानच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व अभिनव बिंद्रा ऑलिम्पिक ज्योत हवेत उंचावत करणार आहे. 5 फेब्रुवारी 1990 रोजी भारतीय क्रिकेट संघाचा अनुभवी वेगवान गोलंदाज भुवनेश्वर कुमारचा जन्म उत्तर प्रदेशातल्या मेरठ इथे झाला. भुवनेश्वर कुमार आज 5 फेब्रुवारीला त्याचा 34वा वाढदिवस साजरा करतोय. स्विंग किंग म्हणवल्या जाणाऱ्या भुवनेश्वर कुमारने डिसेंबर 2012मध्ये पाकिस्तान विरुद्धच्या T20 या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पदार्पण केलं होतं. भुवनेश्वर कुमारने 21 कसोटी सामने, 121 एकदिवसीय तर 87 T20 आंतरराष्ट्रीय सामने खेळलेले आहेत. त्याने कसोटी सामन्यात एकूण 63 विकेट्स घेतल्या आहेत, तर एक दिवसीय सामन्यात त्याच्या नावावर 141 विकेट्स आहेत. भुवनेश्वर कुमारने T20मध्ये तब्बल 90 विकेट घेतले आहेत. जगातल्या सर्वोत्तम स्विंग गोलंदाजामध्ये भुवनेश्वर कुमारची गणना केली जाते. जगातील सर्वोत्तम फुटबॉलपटूंपैकी एक असणाऱ्या क्रिस्टियानो रोनाल्डोचा जन्म 5 फेब्रुवारी 1985 रोजी पोर्तुगालमध्ये झाला. रोनाल्डो आज त्याचा 39वा वाढदिवस साजरा करतोय. एका ब्रिटिश ब्रॉडकास्टरला दिलेल्या मुलाखतीत रोनाल्डोने पोर्तुगालमध्ये त्याच्या बालपणी कुटुंब अतिशय गरीब असल्याचं सांगितलं होतं. त्याचे वडील त्यावेळेला माळी म्हणून काम करत असत आणि त्यांचे उत्पन्न परिवारासाठी पुरेसं पडत नव्हतं.
पुढे रोनाल्डोने एका मुलाखतीत सांगितलं होतं की वयाच्या 12व्या वर्षी एक बर्गर खाणं हे त्याच्यासाठी स्वप्नासारखं होतं. एक दिवशी त्याने आपल्या मित्रांसोबत काही लोकांकडे अक्षरशः बर्गर खाण्यासाठी भीक मागितली होती. रोनाल्डोच्या नावावर आता मात्र फुटबॉल जगतातले अनेक विक्रम आहेत. त्याने आत्तापर्यंत आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये 115 गोल केलेले आहेत. आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधला सर्वाधिक गोल करण्याचा विक्रमही त्याच्या नावावर जमा आहे. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार आज 5 फेब्रुवारी असून आज सोमवार आहे.